नमस्कार, माझं नाव निखिल पाटील. मी सध्या परिवीक्षाधीन उद्योग उपसंचालक या पदावरती कार्यरत आहे. राज्यसेवेच्या येऊ घातलेल्या मुलाखतींसाठी मार्गदर्शनाच्या उद्देशानं मी काही इनपुट्स देणार आहे. बऱ्याच जणांचे इंटरव्ह्यूज इमिजिएटली येत्या आठवड्यामध्ये आहेत, काही जणांच्या त्यानंतरच्या आठवड्यामध्ये आहेत, पण सर्वांसाठी काही कॉमन गाईडलाईन्स आहेत की ज्या मला आज तुम्हाला शेअर करायच्यात. सगळ्यात महत्त्वाचं की तुमचं प्रिपरेशन जे आहे ते तुमचं जे Profile MPSCच्या वेबसाईटवरती अपलोड केलेलं आहे त्या अनुषंगानं सुरुवात व्हायला पाहिजे. आणि तुमचे जे बेसिक्स असतील, तुमचा जिल्हा असेल, तुमचं ग्रॅज्युएशन असेल, पॅरेंट्सचं बॅकग्राऊंड असेल, तर याविषयीच्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या फर्स्ट लेवल इन्फॉर्मेशन आहे ती व्यवस्थित असायला पाहिजे. त्याची उत्तरं तुम्ही लिहून काढायला पाहिजेत आणि तुमच्या प्रोफाईलमध्ये येणारे कीवर्ड्स, त्या तुमच्या उत्तरामध्ये येणारे कीवर्ड्स यांना पकडून पुन्हा उपप्रश्न, अशा प्रकारे तुमचं प्रिपरेशन व्हायला पाहिजे. हा स्टार्टिंग पॉईंट असेल तुमचं डेटा गॅदरिंग आणि पुढचा टप्पा असेल त्याची डिलिव्हरी. आणि त्याच्यासाठी मग तुम्ही वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये प्रिपरेशन करू शकता. सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये ऑडिओ किंवा व्हिडिओ रेकॉर्ड करून तुम्ही सुरुवात करू शकता. त्यानंतर जर वेळ कमी असेल तर तुम्ही ग्रुप इंटरव्ह्यूज म्हणजे तुमच्या सोबतच्या कॅन्डिडेटसोबत ग्रुप इंटरव्ह्यूज करू शकता. आणि योग्य टप्प्यावरती तुम्हाला मॉक इंटरव्ह्यू जर ते तुम्ही दिलेत तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा होतो. मॉक इंटरव्ह्यू म्हणजे तुमची एखाद्या नाटकाची ड्रेस रिहर्सल असते, तशा पद्धतीनं मॉक इंटरव्ह्यू ट्रीट करायला पाहिजे. कारण ग्रुप इंटरव्ह्यूज आपण आपल्या मित्रांसोबत करत असतो तेव्हा तिथं ते प्रेशर आपल्याला जाणवत नाही, पण जेव्हा मॉक इंटरव्ह्यूमध्ये आपण एखाद्या सिनियर पॅनलसमोर जातो तेव्हा आपल्याला ते प्रेशर अनुभवायला मिळतं. आपण ती प्रक्रिया पूर्णपणे जगत असतो आणि तेव्हा तुम्ही मेंटली प्रिपेअर्ड होत असता. तर या सगळ्यामध्ये मॉक इंटरव्ह्यूसाठी हे तुमचं स्टॅटिक प्रिपरेशन तुमचं पूर्ण चांगलं होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर करंट अफेअर्स जे आपण रेग्युलर बेसिसवरती करत नाही तर ते देखील तुम्हाला फ्रेश करंट अफेअर्सचा अभ्यास करावा लागेल. त्यामध्ये पर्टिक्युलरली गेल्या 6 महिन्यामध्ये जे काही प्रॉमिनंट घडामोडी घडलेल्या आहेत महाराष्ट्र, देश आणि जागतिक पातळीवरती, त्या सगळ्या घडामोडींचा तुम्हाला एक आढावा घ्यावा लागेल. त्याचा 2 प्रकारे अभ्यास करावा लागेल. एक फॅक्च्युअल म्हणजे जे काही इन्फॉर्मेशन असेल ती गोळा करावी लागेल आणि दुसरं म्हणजे ॲनालिटिकल. ह्या 2 स्तरावरती तुम्हाला करंट अफेअर्सचा अभ्यास करावा लागेल. आणि त्याचं जसं तुम्ही माहिती गोळा करून ठेवताय तसं त्याच्या डिलिव्हरीवरती देखील फोकस करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला डे टू डे बेसिसवरती ॲटलिस्ट 1 ते 2 तास तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये डिस्कशन करणं अपेक्षित आहे. असं आपण जेव्हा ते प्रोसेस करतो तेव्हा एकदा आपण बोललेली गोष्ट आपण जेव्हा दुसऱ्या वेळी बोलतो किंवा एखाद्या मॉक इंटरव्ह्यूमध्ये बोलतो किंवा फायनल इंटरव्ह्यूमध्ये बोलतो ती तेव्हा जास्त रिफाईंड स्वरूपात येते. तुम्हाला एखादी गोष्ट नव्यानं बोलायची असते तेव्हा तुम्हाला ते ऑर्गनाईज पद्धतीनं ते तुमचे थॉट्स बाहेर येत नाहीत. त्यामुळे तुम्ही जेवढं जास्तीत जास्त प्रॅक्टिस तुमच्या ग्रुपमध्ये कराल तेवढं चांगल्या पद्धतीने रिफाईंड तुमचा परफॉर्मन्स पुढे येत जाईल. आणि तुमच्या हातात किती वेळ आहे त्यानुसार हे सगळे टप्पे तुम्ही मॅनेज करू शकता. जर वेळ खूप कमी असेल तर तुम्ही तुमच्या जवळ सोबत असलेल्या मित्रांसोबत प्रॅक्टिस करू शकता. जर तुम्ही दूरगावी राहून पुण्याच्या बाहेर अभ्यास करत असाल तर तुम्ही फोनवरती अशा प्रकारचं ग्रुप इंटरॅक्शन किंवा झूमवरती व्हिडिओ इंटरॅक्शन देखील करू शकता. जर अगदीच वेळ कमी असेल तर एखाद्या चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये, जसं की आपण Nirav Daंकडे देखील अशा प्रकारे अप्रोच होऊ शकता, जिथे तुम्हाला मॉक इंटरव्ह्यूची फॅसिलिटी इथे अवेलेबल आहे. आणि तुम्ही जेव्हा मॉक इंटरव्ह्यूज देता, तुम्ही ॲक्च्युली फायनल इंटरव्ह्यूसाठी मेंटली प्रिपेअर व्हायला लागता. जशी जशी इंटरव्ह्यूची डेट तुमची जवळ येईल तसं तुम्ही ॲक्च्युअल इंटरव्ह्यूच्या दिवसासाठी देखील प्रिपेअर व्हायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुमचं लॉजिस्टिक्सचं प्लॅनिंग असेल, ती त्या इंटरव्ह्यूच्या जागेपर्यंत पोहोचण्याचा ट्रॅव्हल प्लॅन असेल, तिथं राहण्याचा प्लॅन असेल, ह्या गोष्टी पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आपण बऱ्याचदा बघतो की तुमचं प्रिपरेशन खूप चांगलं असतं, पण इंटरव्ह्यूच्या दिवसाचं तुमचं प्लॅनिंग जर चुकलं असेल तर कुठल्या तरी एखाद्या डायव्हर्जनमुळे सुद्धा तुमच्या प्रिपरेशनमध्ये डिस्ट्रॅक्शन येऊ शकतं आणि त्याच्यामुळे तुमचा ॲक्च्युअल त्या दिवसाचा परफॉर्मन्स खराब होऊ शकतो. पावसाचे दिवस आहेत, एक्स्ट्रा अटायरची पेअर सोबत ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. डॉक्युमेंट्स त्या दिवशी जे लागणार आहेत त्याचं प्रिपरेशन आत्तापासूनच सुरू करा. त्यामुळे काय होतं की तुम्ही त्या दिवसाचं व्हिज्युअलायझेशन तुमच्या डोक्यामध्ये करायला लागता आणि ते व्हिज्युअलायझेशन तुम्हाला मेंटली त्या दिवसासाठी प्रिपेअर करतं. आणि इंटरव्ह्यूच्या जागी प्रेफरेबली 24 तास आधी जाऊन राहा, जेणेकरून तुम्हाला त्या जागेचं, त्या बिल्डिंगचं थोडंसं तुम्ही ॲक्वेंट व्हायला लागाल आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या दिवशी येणारं अनड्यू प्रेशर जे असतं, अननेसेसरी प्रेशर असतं, ते कमी व्हायला लागतं आणि तुम्ही त्या जागेशी, त्या बिल्डिंगशी थोडंसं तादात्म्य पावायला लागता. आणि त्या दिवशी मग तुम्ही फक्त तुमचा परफॉर्मन्स, तुमचं Profile, त्या दिवशीचे ॲन्सर्स याच्यावरती तुम्ही फोकस करू शकता. तुमच्या या सगळ्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही आत्तापर्यंत केलेला जो अभ्यास आहे तो मोर दॅन इनफ असतो. तुम्ही MPSC सारख्या मेन्स एक्झाममधून क्वालिफाय होऊन पुढे येत असता, तर तेव्हा या टप्प्यावरती तुम्ही रिजेक्ट होण्यासाठी नाही तर सिलेक्ट होण्यासाठी येत असता. त्यामुळे हा आत्मविश्वास स्वतःशी बाळगा की तुमचा जेवढा अभ्यास तुम्ही केलेला आहे तेवढा पुरेसा असतो. तुमची जी काही प्रिपरेशन आहे ती योग्य पद्धतीनं पुढं मांडणं हेच ह्या टप्प्यावरचं अपेक्षित इप्सित आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे. ते तुम्हाला त्या दिवशी जमलं, स्वतःला शांत आणि कंपोज ठेवता आलं तर तुम्ही निम्मयुद्ध जिंकलेलं असतं. हे लक्षात ठेवा की स्टॅटिस्टिकली खूप चांगले मार्क मिळवणाऱ्या कॅन्डिडेट्सना सुद्धा 100% प्रश्नांची उत्तरं येणार नाही आहेत. त्यामुळे न येणाऱ्या प्रश्नांचं बर्डन घेण्यापेक्षा तुम्हाला जे येतं आहे ते चांगल्या पद्धतीनं सांगणं, येत नसेल तर ते विनम्रतेनं कबूल करणं आणि चुकलेल्या किंवा न उत्तर येणाऱ्या प्रश्नांचं बर्डन पुढच्या प्रश्नांवरती न कॅरी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या इंटरव्ह्यूचं 20 ते 30 मिनटं जी आहेत ती पूर्णपणे तुमचा परफॉर्मन्स हा पहिल्या मिनटापासून शेवटच्या मिनटापर्यंत तेवढ्याच एन्थुझियाझमनं, तेवढ्याच पॅशननं तुम्ही दिला पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की आपण सुरुवात खूप चांगल्या नोटवरती करतो, पहिली 10 मिनिट खूप चांगल्या पद्धतीनं देतो, नंतर आपली एनर्जी डाऊन व्हायला लागते, एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर त्याचं प्रेशर कॅरी व्हायला लागतं. तर असं नाही झालं पाहिजे. तुमचा पूर्णपणे पूर्ण इंटरव्ह्यूच्या दरम्यान तुमचा परफॉर्मन्स हा खूप चांगला राहिला पाहिजे. तर या सगळ्यासाठी तुमचं प्रिपरेशन जितकं महत्त्वाचं आहे तितकंच त्याची डिलिव्हरी म्हणजे त्याचा सराव देखील तितकाच महत्त्वाचा आहे. तुम्ही अशा पद्धतीनं जर इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन केलं तर तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्सचं, तुमचं पोटेन्शियल जितकं आहे त्याच्यापेक्षा चांगले मार्क्स मिळवायला नक्की मदत होईल.
हा एक न्यूनगंड बऱ्याच जणांच्या मनात आहे की मला लीड कमी मार्कांची आहे किंवा मी इंटरव्ह्यूला काही झालं तरी माझी पोस्ट निघणार नाही आहे. तर असं अजिबात मनात बाळगू नका. खूप उदाहरणं देता येतील की खूप थिन लीड असताना देखील इंटरव्ह्यूमध्ये खूप चांगला स्कोअर काढून खूप चांगली पोस्ट मिळालेली आहे. त्यामुळं इंटरव्ह्यूला जेव्हा तुम्ही क्वालिफाय होता तेव्हा स्टॅटिस्टिकल पॉसिबिलिटी ही नक्कीच आहे की तुम्हाला पोस्ट मिळणार आहे. त्यामुळे पॉझिटिव्हली प्रिपरेशन करा आणि स्वतःवरती आत्मविश्वास ठेवा, प्रिपरेशनवर आत्मविश्वास ठेवा. ही संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही आहे. खूप जणांना न मिळालेली संधी तुम्हाला मिळते आणि ह्या MPSCच्या डिस्क्रिप्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये ह्या इंटरव्ह्यूची मिळालेली संधी किती महत्त्वाची आहे हे मी वेगळं सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे ही मिळालेल्या संधीचं तुम्ही सोनं करा आणि तुम्हाला सगळ्यांना ह्या येणाऱ्या MPSCच्या इंटरव्ह्यूसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.